आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
किल्ले वाफगाव येथे महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात संपन्न. 6 जानेवारी रोजी किल्ले वाफगाव येथे महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मंगलवाद्यांच्या गजरात मिरवणूक, राजराजेश्वर मंदिरात अभिषेक, वाफगाव ग्रामस्थांच्या हस्ते गडपूजन व ध्वजारोहण, मर्दानी खेळ, होळकर परिवार व दुर्गसंवर्धकांच्या हस्ते राज्याभिषेक, ऐतिहासिक वंशजांच्या हस्ते तळीभंडार, मयूर सुळ लिखित महाराजा ए हिंद या महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन व त्यांच्या जीवनावर सागर मदने यांचे व्याख्यान झाले. शेवटी श्रीमंत भूषणसिंहराजे होळकर व प्रमुख अतिथींचे मार्गदर्शन तसेच रक्तदान शिबिर आदी कार्यक्रम पार पडले. राजराजेश्वर चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकर यांचे भारतीय इतिहासातील योगदान अद्वितीय आहे. जगभरात अजिंक्य मानल्या जाणाऱ्या इंग्रजांचा त्यांनी अनेक वेळा पराभव केला. भारतीय स्वातंत्र्य लढ्याची बीजं लढवय्या मनात पेरली. राजस्थान, माळवा, पंजाब, दिल्ली इतक्या भल्या मोठ्या प्रदेशात महाराजांनी इंग्रजांविरुद्ध युद्ध केले. भारतमातेच्या रक्षणासाठी आपापसातील मतभेद विसरून देशभरातील सर्व राजा महाराजांना एकत्र येण्याचे आवाहन केले. इंग्रज यशवंतराव महाराजांना भारताचा नेपोलियन म्हणत. महाराजांची बिनशर्त संधी करण्याची इंग्रजांची मानसिकता होती. मात्र महाराजा यशवंतराव होळकर यांना स्वतंत्र हिंदुस्थान हवा होता. हा इतिहास तरुणांना प्रेरणादायी आहे. या पराक्रमी देशभक्त राजाचे जन्मस्थान असलेला वाफगावचा भुईकोट किल्ला सुभेदार मल्हारराव होळकर यांनी बांधून घेतला होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वास्तव्याने ही वास्तू पावन झाली आहे. अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार वाफगावचा किल्ला आज 250 वर्षांनंतर संवर्धित होत आहे. संवर्धनाचा एक टप्पा पूर्ण झाला आहे. किल्ल्याच्या संवर्धनासाठी पहिल्या टप्प्यात 7 कोटी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. किल्ल्याचे संवर्धन काम प्रगतीपथावर असल्याने किल्ल्याच्या वैभवात भर पडली आहे, याचा आम्हाला आनंद आहे. आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून गडाचे काम होत आहे. येत्या काळात अनेक कामे किल्ल्यामध्ये व गावात आपल्याला करायची आहेत. त्यामुळे पर्यटन वाढेल, रस्ते, पाणी असे अनेक प्रश्न मार्गी लागतील, परिसराचा विकास होईल, ग्रामस्थांना रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील, हाच आमचा हेतू आहे, अशी भावना होळकर राजघराण्याचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांनी व्यक्त केली. त्यांच्याच नेतृत्वात होळकर राजपरिवारातर्फे राजराजेश्वर चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन केले होते.
या सोहळ्यासाठी माजी आमदार पोपटराव गावडे, माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे, आमदार बाबासाहेब देशमुख, श्रीयुत ढोणे महाराज, श्री गजाननदादा हाके, आमदार रमेश आप्पा थोरात, बाळासाहेब दोलतडे, सचिन नाईक, रमेश शेंडगे, दिलीप एडेकत्तकर, हेमंत हरारे, समीर निकम, विठ्ठल पावडे, पूजाताई मोरे, दीपक बोराटे, महेश भुजबळ यांच्यासह यशवंतराव महाराज होळकर यांच्यावर प्रेम करणारे समाजबांधव व भगिनी तसेच भारतीय लष्करातील ज्येष्ठ अधिकारी व संपूर्ण देशभरातून अनेक ऐतिहासिक घराण्यांचे वंशज, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, विविध संघटनांचे पदाधिकारी व वाफगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.